नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली विधानसभा मतदारसंघातील पळसे गावात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली होती. पळसे गावातील शिवस्मारकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. प्रचार फेरी दरम्यान राजाभाऊ वाजे यांचं पळसे गावात ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी मतदारांना नमस्कार करत मतदारांचे आशीर्वाद घेतले. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जगन आगळे, लीलाबाई गायधनी, सरपंच प्रिया गायधनी, गायत्री पगार, तानाजी गायधनी, गाडे सर, राजाराम मुरकुटे, संतोष गायकवाड, रामकृष्ण झाडे, शाखा प्रमुख दीपक गायधनी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष गणेश गायधनी, रावसाहेब धोंगडे, देविदास गायधनी, सुरेश गायखे, गणेश गायधनी, दीपक गायधनी, संतोष गायधनी आदींसह पळसे गावातील ग्रामस्थ आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रचार फेरीनंतर हनुमान मंदिरात गावकऱ्यांच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर बैठकीत राजाभाऊ वाजे यांना पळसे गावातून 90% मतदान मिळवून देऊ असा गावकऱ्यांनी निर्धार केला.
त्यावेळी आम्हाला असं वाटलं होतं की आता भारत पाकिस्तान, हिंदू मुसलमान हे मुद्दे प्रचारामध्ये येतील. भाऊ, प्रत्येक गावागावामध्ये राम मंदिर आहे. आम्ही प्रत्येकाला प्रेमाने राम राम करतो. राम आमच्या हृदयात आहे. परंतु जय श्रीरामवरती ही निवडणूक लढली जाईल अशी शक्यता आहे. परंतु प्रत्येक गावात रामकृष्ण हरी, राम राम म्हणणारे आम्ही सर्व नागरिक आहोत. आमच्या हृदयामध्ये राम आहे, त्यामुळे आम्हाला कोणी जय श्रीराम शिकू नये. आणि मसूदभाई आता इथं बसलेले आहेत, त्यांना ते सांगत होतो की ही निवडणूक केवळ पायाभूत सुविधा, नोकरी असेल, नाशिकमधली इंडस्ट्री असेल, IT park असेल, लॉजिस्टिक पार्क असेल, महिलांचा प्रश्न असेल आणि मुख्यतः रहदारीचा प्रश्न असेल, या मुद्द्यांवरती ही निवडणूक आहे. त्यामुळं ही निवडणूक लढताना कुठलेही भावनिक मुद्दे येऊ नये. आपल्या या ठिकाणी सुधाकर बडगुजर यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही
की सर्वाधिक जास्त मतं या ठिकाणी शिवसेनेला मिळतात आणि तीच परंपरा यापुढे कायम राहील अशी मी आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ग्वाही देतो. आणि या ठिकाणी दोन विचाराची लोक आहे भाऊ, एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि दुसरे वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. या दोन विचारांच्या पलीकडे पळसे गावात तिसरा विचार आम्ही घुसू देणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला बरोबर अशी आघाडी या ठिकाणी सर्व पळसे ग्रामस्थांच्या वतीने देईल. कारण या ठिकाणी सर्व जे कार्यकर्ते आहेत ते एकनिष्ठ आहे.
जे काही लाभार्थी असतील ते 2-5% सोडून द्या, परंतु 95% मतदान हे आपल्या मशालीला होईल. आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा हा विचार, या धगधगती मशाल या ठिकाणी आम्ही अखंड तेवत ठेवू, हीच आपल्या सर्वांना आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज आपल्या गावाला भेट दिली आणि आपल्याला त्यांचं मनोगत समजून घ्यायचे, त्यांचे मी आभार मानतो. आणि मित्रांनो, भाऊ तुम्हाला तुमच्या माहिती करता सांगतो, ही निवडणूक आता पुढाऱ्यांच्या हातात नाही राहिली, ही निवडणूक जनतेने गेलेली आहे, जनतेच्या हातात सगळे गेलेले आहे. आणि पळसे गावचा इतिहास असा आहे, एकदा निवडणूक जर लोकांनी हातात घेतली तर पेटी भरून मतं दिली जातात. हा आमचा अनेक वेळचा अनुभव आहे. यावेळेला तुमची पेटी भरणार आहे, कुठेही काही अडचण असायचं काही कारण नाही आहे. आणि तुमची निवडणूक आहे ना, तुमची निवडणूक राजाभाऊ वाजे विरुद्ध मोदी साहेब अशी निवडणूक आहे. त्याच्यामुळे तो बाकीचा विचार करण्याचा काही प्रश्न येणार नाही. सगळा शेतकरी वर्ग, कामगार वर्ग सगळा तुमच्या पाठीशी सगळे हजर आहे. काही कुठेही मला शंका ठेवू नका. पळशाचं रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला मतदान होईल एवढेच तुम्हाला ते करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राजाभाऊ म्हणल्यावर सर्वांना आनंद झाला. स्वच्छ काम करणारा माणूस, तुम्हाला आम्हाला अर्ध्या रात्री भेटणारा माणूस, म्हणून भाऊ या गावची काळजी करू नका आणि येऊ नका, आम्ही तुम्हाला प्रचंड भरभरून मतं देऊ अशी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जवान.
आम्ही एकच सांगू शकतो, जसं दीपक भाऊंनी सांगितलं का बाळासाहेबांचे विचार आणि पवारसाहेबांचे विचार या गावात दुसरे विचार कोणते येते नाही आणि येणार नाही. तुम्हाला आमच्या वतीने एक ग्वाही अशी देतो का तुम्हाला आमच्या 12,000 मतांपैकी कमीत कमी आम्ही 9,000च्या पुढे तुम्हाला मतं देऊ एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
येत्या 20 तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावं असं आवाहन राजाभाऊ वाजे यांनी यावेळी केलंय.
2014 साली जेव्हा मला विधानसभेची निवडणूक लढवायची होती आणि शिवसेनेकडून लढवायची होती, तेव्हा मला मातोश्रीवर उद्धव साहेबांनी बोलून घेतलं आणि जेव्हा उमेदवारी द्यायची होती तेव्हा मला विचारलं की या राजकारणात तुम्ही किती दिवस शिवसेनेबरोबर आहात, आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही आणि मी आहे तोपर्यंत मी शिवसेनेत राहील. त्यानंतर काय घडलं नानांनी सांगितले, पुन्हा पुन्हा ते बोलण्यात काही अर्थ नाही. परंतु 2019 नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यानंतर 2-2.5 वर्षानंतर हे आत्ताचं सरकार आलं आणि तेव्हा माझ्याकडे बरेच लोक येत होते आणि ते मला कायम सतत सांगायचे की तिथं काय राहिले तुम्ही इकडे या, तिथं काय राहिलं तुम्ही इकडे या, तुम्हाला आर्थिक मदत होईल, तुम्हाला विकास कामांसाठी निधी देऊ, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी उपलब्धी होईल, यासाठी खूप माझ्याकडे बरेच लोक आले होते. परंतु मी त्यांना सांगितलं की तो धंदा माझा नाही, मी राजकारण हे समाजकारण म्हणून करतो. राजकारण हा माझा व्यवसाय नव्हता, माझ्या कुटुंबाचाही नव्हता आणि आजही नाही.
AMN भारतसाठी संदेश केदारे, पळसे, नाशिक.